मागील पंधरा वर्षापासून SamudraVani राज्य महामार्ग क्रमांक दोनशे अकराच्या डांबरीकरणाचे काम झाले नव्हते. याची दखल घेऊन आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी SamudraVani, येवती आणि सुभा या मार्गांच्या डांबरीकरणाचे, पूल, सिमेंट रस्ता तसेच विठ्ठल बिरुदेव मंदिर सभागृह आदी कामांचे उद्घाटन केले. या मार्गाच्या विकास कामांसाठी आमदारांनी सोळा कोटी पाच लाखांच्या विकास कामांचे उद्घाटन केल्यामुळे त्यांचा गावकऱ्यांच्या वतीने नागरी सत्कार करण्यात आला. या रस्त्यांच्या विकास कामामध्ये नऊ किलोमीटर डांबरीकरण तसेच सिमेंट कॉन्क्रीटच्या सातशे मीटर रस्त्याचे काम करण्यात येणार आहे. यामुळे पुढच्या दोन महिन्यात रस्त्याची समस्या दूर होणार आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे देशभर रस्त्यांचे जाळे दर्जेदार पद्धतीचे करत आहेत. यामुळे ग्रामीण आणि शहरी भागातील विकासाच्या कामाला गती मिळाली आहे. येणाऱ्या काळात सुरत चेन्नई मार्ग, सोलापूर तुळजापूरच्या रेल्वे मार्गाच्या माध्यमातून विकसित भारत संकल्पना आपल्याला राबवायची आहे, असेही आमदार राणा जगजितसिंह पाटील यावेळी म्हणाले.